बंदीशाळा ही हरे लागे द्वार हे उघडाया, बंदीशाळा ही हरे लागे द्वार हे उघडाया, आनंदी गोकुळ हे जन आले बाळ हे जन्माया, आनंदी गोकुळ हे जन आले बाळ हे जन.
लाडू.
बंदीशाळा ही हळहळे लागे द्वार उघडाया, बंदीशाळा ही हळहळे लागे द्वार उघडाया, आनंदी गोकुळ हे जन आले बाळ हे जन्माया, आनंदी गोकुळ हे जन आले बाळ हे जन्माया.
बाळ हे जमाया, आनंदी गोकुळ हे जग आहे बाळ हे जमाया.
जय श्री हरी. तुझ्या यंदा पान करता स्वतः परमेश्वर, पण काय करणार? सोळा सहस्र तीनशे आठ गोप्यांचा मेळा थाटमाट करून यमुनचा घाट जाते. त्यांच्याकडून अशी त्यांचे काम मी न करता आपला मित्र सुदाम याचा सांगतोय. अवत माझ्या सुदामा, अरे सुदामा,
देवाच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद सुदामा.
देवा, मला एकाएकी बोलवण्याचं कारण?
सुदामा, तुझी मोठी कामगिरी संपवणार आहे.
देवा, कोणती मोठी कामगिरी?
सुदामा, सोळा सहस्र तीनशे आठ गोप्यांचा मेळा थाटमाट करून यमुनच्या घाट जात आहेत. त्यांच्याकडून अशी त्यांचे काम मी तुझ्या संपवत आहे.
देवा, पण हुकूम कोणाचा आणि कायदा कोणाचा?
सुदामा, हुकूम माझा कायदा तुझा.
देवा, आपण कुंजवनी जावे. मी पाहतो त्या गवळ्यांचा चमत्कार.
हॅलो. कैलासवासी गंगाराम गणपत मा.
देवाने तर आपल्या मोठी कामगिरी सोपवली आहे. सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाट माट करून दया दुधाचे माठ घेऊन मथुरेच्या बाजारी चालले. त्यांचा रस्ता अडकावायचा आहे, पण मी आहे एकटा. हे काम काय माझ्या एकट्याच्याने जमणार नाही. माझ्या जोडीचा पेंद्या त्याला बोलावून घेतो. बघूया कुठे जवळ आहे काय. पेंद्या, अरे पेंद्या, हा गेला कुठं? पेंद्या, अरे पेंद्या,
कायला कायला कायला,
अरे आहेस तरी कुठं?
अरे मी कुंजवनात आहे, कुंजवनात.
अरे अशील तिकडनं इकडे ये.
अरे गुरं सोडले गुरं,
अरे त्या गुरांना पण घेऊन ये.
यायला हवंय.
अरे हो, यायला पाहिजे बाबा.
आलो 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 आलो.
गेली कुठ वनाला किती पाठी धाव ग, गेली कुठ वनाला किती पाठी धाव ग. गेली कुठ वनाला किती पाठी धाव ग, गेली कुठ वनाला किती पाठी धाव ग. अग पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, अग पळते राणी वनी कसा मागे येऊ ग. अग पायी नुसता काटा मागे धावू धावू ग, अग पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, पायी नुसता काटा मागे धावू धावू ग.
गेली कुठे वनाला किती पाठी धावू ग, गेली कुठे वनाला किती पाठी धावू ग. अगं पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, पळते राणी वनी कसा मागे येऊ ग. पायी नुसता काटा मागे जाऊ जाऊ ग, पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, पायी नुसता काटा मागे जाऊ जाऊ ग.
पळती राना वनान शेपटीवर करून चालली वाऱ्या वाणी ग.
चालली वाऱ्यावानी ग, चालली वाऱ्यावानी ग.
हैराण नाही पायात त्राण, झालो पळून बेजार ग.
झालो पळून बेजार ग, झालो पळून बेजार ग.
हाक तुझी येता झाली आगळी, आहे बघा तांबूची रीत वेगळी. हाक तुझी येता झाली आगळी, आहे बघा तांबूची रीत वेगळी. येतो मी थांबरे नगर भिवून, येतो मी थांबरे नगर भिवून.
हे
अगं पळती राणी कसा मागे येऊ ग, अगं पळती राणी वनी कसा मागे येऊ ग, काटा मागे धावू धावू ग, पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, बाई रुद्रा काटा मागे धावू धावू ग.
गेली कुठं वनाला किती पाठी धावू ग, गेली कुठं वनाला किती पाठी धावू ग. अगं पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, बाई रुद्रा काटा मागे धावू धावू ग, पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, बाई रुद्रा काटा मागे धावू धावू ग.
पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, बाई रुद्रा काटा मागे धावू धावू ग. पळते राणी वनी कसा मागे येऊ ग, बाई रुद्रा काटा मागे धावू धावू ग.
हो ए पेंद्या, अरे धर धर तुला धर.
हो वाचा होली हो हो ही माणसाला ओळखीत आहे. हो ए सुदामा, ए सुदामा,
अरे लाता मारते. ए
ए हो हो ए सुदामा, हे गाव पोपवले, पोपवले काय पोपवले.
हा धर तिला, धर आधी. अरे लाता मारते, जा वाड्यात बांधून दे.
हो ते वाढ काढून येतो तिला. हो वाढ चल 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 हो चल. हो
Hello, Shreyas tours and ट्रॅव्हलचे.
आईला कुठं हा?
अरे का आलं
अरे बाबा, अरे काय तुझी ही गाय?
का आलं? अरे औतच नाही अवकाला काय ती.
अरे अवकाला नाही तर काय? अरे पाटणी पण मारते आणि पुढं पण मारते.
अरे तिला लाताडी आहे ती.
ही असली गाय तू ठेवू नको अजिबात.
अजिबात नाही इकडे हिला ठेवून देणार इकडे इकडे ठेवणार तिला, नेणार नाही घरी तिकडं, नेणार नेणार आहे.
ही देऊन टाक, विकून टाक तिला, अजिबात घेऊ नको. बरं इकडे.
का आलं?
अरे तुला मी हाक कधी मारली आणि तू आलास कधी?
हा
होतास तरी कुठे?
अरे अरे काय सांगू तुला. अरे सुदामा इकडे इकडे.
काय झालं? हा काय झालं?
अरे काय तुला सांगू माहितीये? अरे सकाळी तुला सोडली.
सकाळी गुरं सोडलीस बरोबर आहे.
अरे गुरं गुरं सोडली सकाळी आणि रानात गेली, रानात गेली ना ही पांढरी काय वाजा भरली ती रानात गेली ना, ती आलीच नाही, परत आलीच नाही.
हा पांढरी आहे, तिला काय केला? हा परत आलीच नाही. काय म्हणतोस काय?
काय झालं तिला काय समज नाही. मी काय केलं माहिती काय?
काय केलंस?
गेलो रानात, त्या गायला शोधायला गेलो, गेलो रानात, गेलो रानात.
हा
अरे बाप रे, रानात गेलो का एवढी मोठी जाल पुढं अशी जालवण जालवण होतं.
जालवण होत,
अरे त्या जालवण त्या जालवणाच्या पुढं जालवणाच्या पुढं अरे बाप रे, काय सांगू तुला, अशी कॅच पकडलेली, अशी कॅच पकडली पिंगल्या कॅचाची.
पुढं काय होत? हा काय झालं? कोण? अरे पिंगळे कसाची कोण?
अरे जकीन,
कोण?
अरे त्या जालीच्या मागं बसलेली ना रे.
जखीन होती?
अरे त्या जालीच्या माग, अरे बाप रे, तिला बघितलं तर मी घाबरलो.
होय काय
आता काय करणार?
केलास काय मग?
अरे मी इवला पिवला झालो.
पिवळा झालास तर दिसतोय.
अरे काय झालं? अरे ती जखीन काय केली माहिती काय?
काय करे?
ती माझ्याकडे बघी, मी तिच्याकडे बघी.
हा
ती माझ्याकडे बघी, मी तिच्याकडे बघी, ती माझ्याकडे बघी, मी तिच्याकडे बघी. अरे बापरे, असा बघा बगीचा कार्यक्रम सुरू होता आमचा.
काय?
असा बघा बगीचा कार्यक्रम सुरू होता. फक्त पुढा द्यायचा बाकी होता.
अरे काय बोलतोस तरी काय?
अरे भाई, आणि काय म्हणते मला माहितीये काय, आता तुला मी खाणार.
हा? काय म्हणते तुला?
बापरे, आता तर माझी पुरी पिवली झाली.
आता तुला मी खाणार? ती दिसते आहे पिवळी झाली ती.
आता म्हणते मला तुला मी खाणार. मी घाबरलो ना रे.
बरोबर आहे रे, घाबरणारच.
आता म्हटलं, आता म्हटलं हिला मी आता मला ही खाणार, आता मी खाणार, आता मी काय करू?
अरे केलंस काय मग?
काय केलं माहितीये काय, लय धीट झालो आणि आयडिया केली, आयडिया केली.
हा, आयडिया केलीस? कसली आयडिया केलीस?
तिला बोललो तू मला खा, पण माझा एक प्रश्न आहे, माझा एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं मला उत्तर दे आणि नंतर तू मला खा.
हा, असा तुझा कुठला प्रश्न होता?
कुठला प्रश्न?
हा, काय सांगितलंस?
तिला सांगितलं का माहितीये काय, हे बघ एक प्रश्न माझा म्हणजे कसा म्हणजे काय, हे वडे बनवायचा झारा माहितीये, वडे बनवायचा झारा.
हा, त्या वडे त्या वडे बनवायच्या झाऱ्याचा इथे काय संबंध?
अरे प्रश्न आहे तो, तिला सांगितला प्रश्न, वडे बनवायचा झारा आहे, हा झारा घे.
होय काय? हा हा हा,
तिला झारा दिला आणि काय सांगितलं माहितीये काय, या झाऱ्यातून मला बघायचं, या झाऱ्यातून मला बघायचं.
अरे सोपा आहे.
सोपं कसं काय, असं तिला सोपं, झाऱ्यातून बघायचं, पण नेमकं कुठल्या भोकातून बघायचं बघतेस ते मला भोक सांगायचं.
हा, काय? अरे कुठल्या भोकात म्हणजे हे कसं जमत नाही?
पण तिला सांगितलं नेमकं कुठल्या भोकातून बघतेस ते मला सांगायचं.
होय काय? मग काय सांगितलं तिथं?
ती म्हणजे हो चालेल. अरे ती झाऱ्यात बघते, कुठला भोक शोधते, शोधते शोधते, ती बघते कुठल्या भोकात मी बघताय.
हा,
तसंच मी काय, ती बघते, मी माग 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 सटकलं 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 आणि तुझ्याकडे आलं.
होय काय?
आणि ती आज ती अजून भोकात बघते, ती अजून भोक शोधते.
अजून भोकात बघते काय? अरे बरं केला तिकडं आलास.
तुला मग आयडिया केली आणि तुझ्याकडे आलो.
बरं आता इकडे ये. मी तुला इथं कशासाठी बोलवलंय माहितीये काय तुला?
कशासाठी कशासाठी?
अरे आपल्या इथं श्रीकृष्ण भगवान आले होते.
अरे बापरे, मोठा देव. अरे बापरे, मग काय घाली काय
होय, देव आले होते आपल्या इथं. त्यांनी आपल्याला एक मोठं काम सांगितलंय.
मोठं म्हणजे केवढं?
अरे मोठं काम आहे.
अरे बापरे,
अरे सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा.
सोळा सत्तर तीनशे आठ मोकळा मेला.
नीट ऐकून घे.
हा सांग सांग लवकर.
सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा आठ माठ करून दया दुधाचे माठ घेऊन हा मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
हा थाट माट करून तुझं माठ घेऊन. अरे बापरे, चाललाय.
होय, त्यांचा रस्ता आपल्याला अडकवायचा आहे.
अरे बापरे, बंद करायचा रस्ता.
होय, बंद करायचा आहे.
अरे बापरे, मग मला काय भेटणार आहे?
तुला सगळं मिळणार, दही दूध ताक सगळं मिळणार तुला,
काय? हा दूध मला सगळं मिळणार ना.
सगळं मिळणार तुला.
अरे सुदामा, तू काय घाबरू नको, मी सगळं काम केलं समज, सगळं अडवणार मी.
बघ करशील ना काम? अरे बाबा, याच्यासाठी तुला बोलवला इथं.
हा. हा, मग काय करणार ते गाव? हो, करणार.
करशील ना? चल लवकर मग, गवळणी गेल्या.
हा, जायचं म्हणजे जा कसं माहिती काय? आता गोळे गेला तू पुढं.
अरे गवळणी गेल्या पण अर्ध्या वाटेत.
हे बाबा, चल धाव धाव जाऊया. चल ये पटापट, चल धाव ये.
धावत जाऊया मग, चल. चल.